मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मुंबईमध्ये काही तासांसाठी पाणीपुरवठा प्रभावित केला जाणार आहे. मुंबई मेट्रो सात अ मुळे शहराच्या काही भागात पाणीपुरवठा प्रभावित केला जातोय. बीएमसीने नव्याण्णव तासांसाठी पाणीपुरवठा खंडित करण्याची घोषणा केली आहे. सोमवारी बावीस डिसेंबर ते शुक्रवारी सव्वीस डिसेंबर या कालावधीत मोठ्या प्रमाणात पाणीपुरवठा पाईपलाईन जोडणीचं काम हाती घेण्यात आलंय, ज्यामुळे जी उत्तर, के पूर्व आणि एच पूर्व वॉर्डमधील काही भागांमध्ये पाणीपुरवठ्यावर याचा परिणाम होईल अशी माहिती मुंबई महानगरपालिकेने दिली आहे. त्यासोबतच बाधित भागातील रहिवाशांना कमी दाबाने पाणीपुरवठा होईल असं देखील सांगण्यात येत आहे. मुंबई मेट्रो सात अ च्या कामांमुळे मुंबईतील काही भागांना नव्याण्णव तास पाणीपुरवठा खंडित होण्याची शक्यता महानगरपालिकेने व्यक्त केली आहे. त्यामुळे या काळामध्ये मुंबईतील धारावी, अंधेरी आणि बांद्रा येथील पाणी पुरवठ्यावर याचा परिणाम होणार आहे. त्यासोबतच या कालावधीमध्ये बाधित भागातील रहिवाशांना कमी दाबाचा पाणी पुरवठा होईल आणि तसेच नियमित पुरवठ्याच्या वेळेमध्ये सुद्धा बदल होईल. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या सात अ मेट्रोच्या कामासाठी हे काम हाती घेण्यात आलंय, ज्यामुळे दोन हजार चारशे मिमी व्यासाच्या अप्पर वैतरणा मुख्य पाईपलाईनचं काम हे आवश्यक आहे आणि त्यामुळेच हे काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे अभियांत्रिकी आणि सुरक्षा मानकांचं काटेकोरपणे पालन करून ही काम राबवलं जाईल. नागरिकांना कमीत कमी गैरसोय व्हावी यासाठी आवश्यक व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे या काळामध्ये नागरिकांना पाण्याचा जपून वापर करण्याचं आवाहन महानगरपालिकेने केलं.